राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
बहुजनांच्या वेदनांना साहित्यातून वाचा फोडणारे, कष्टकऱ्यांच्या हक्कांसाठी झगडणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती नगर तालुक्यातील गुंडेगाव येथे उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने अण्णाभाऊंच्या फोटोला अभिवादन करण्यासाठी गर्दी करण्यात आली आणि यावेळी डॉक्टर विलास सकट, अनिल सकट यांच्या मार्गदर्शनाखाली या जयंतीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर माजी सभापती अभिलाष पाटील घिगे, भाजपा तालुका अध्यक्ष युवा नेते दादासाहेब दरेकर, खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष बबनराव हराळ पाटील, पोलीस उपनिरीक्षक शरद जावळे, ज्येष्ठ नागरिक विठ्ठल भापकर गुरुजी, माजी उपसरपंच संतोष भापकर, विकास शिर्के, ग्रामपंचायत सदस्य सुनील भापकर, शिवनाथ कोतकर, सतीश चौधरी, जयसिंग कोतकर, गणपत हराळ, भवानीप्रसाद चुंबळकर, दिनकर शिंदे, पोपट हराळ, अशोक देशमुख, संतोष कोतकर, सत्यवान कोतकर, सुरेश पवार, विनोद सकट आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या भाषणात बोलताना घिगे यांनी म्हटलं होतं की अण्णाभाऊ साठे यांनी खऱ्या दलित तसेच सर्व जातीसाठी काम करत असताना आपल्या लेखनातून वाचा फोडण्याची चळवळ उभी करून फकीरा ही कादंबरी जी जगात आज पोहोचली आहे त्याचा आपल्या सगळ्यांना अनुभव आहे, अभिमान आहे. तसेच दादा दरेकर यांनी बोलताना सांगितले की अण्णाभाऊ साठे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास शाहिरीच्या माध्यमातून खेडोपाडी तसेच जगभरात पोहोचवण्याचे महान कार्य करून एक लोकशाहीर आणि शिवशाहीर म्हणून मोठा इतिहास घडवण्याचे काम केले. महाराष्ट्रातील एक थोर समाजसुधारक, लोककवी, लेखक म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या कार्यामुळे आजही आणि विचारांमुळे लोक प्रेरित झालेले आहेत असे त्यांनी म्हटलं आहे. मान्यवरांमध्ये सतीश चौधरी, संतोष भापकर यांनी आपले विचार भाषणातून व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर विलास सकट यांनी सगळ्यांचे आभार मानले.
या अर्थानं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि मला अभिमान, मला गर्व आहे की ज्या छत्रपती शिवरायांनी 18 पगड समाजातील सर्वांना बरोबर घेऊन ते स्वराज्याची स्थापना केली आणि आज छत्रपतींच्या या ध्वजाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपण अण्णाभाऊंची जयंती या ठिकाणी साजरी करतोय. मी दिलगिरी व्यक्त करेल, कारण अचानक खूप अचानक ठरल्यामुळं तयारी एवढी मोठ्या प्रमाणात करता नाही आली, परंतु एक शब्द देईल, पुढची अण्णाभाऊंची जयंती खूप मोठ्या प्रमाणात, मोठ्या आणि मोठ्या स्वरूपात किंवा एखादा पोवाड्याचा कार्यक्रम ठेवून याच ठिकाणी याच चौकात करू, एवढे मी आपणाला शब्द देतो आणि आपणा सर्वांच्या वतीनं अण्णाभाऊंच्या प्रतिमेस विनम्र असं अभिवादन करतो.
यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांना विनम्र सर्वजण अभिवादन करूयात. खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठेंची महती आपल्या देशभर नव्हे तर खऱ्या अर्थानं जगभर आहे आणि छत्रपतींचा इतिहास पवाड्यांच्या माध्यमातून जगभर पसरवण्याचं काम खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना या ठिकाणी लोकशाहीर ही पदवी प्रदान करण्यात आली होती. छत्रपतींचा ज्वलंत इतिहास पवाड्यामधून त्यांनी अतिशय सुंदररित्या महाराष्ट्रभर नव्हे, देशभर नव्हे तर जगभर पसरवण्याचं काम केलं आणि ग्रामीण भागातील बाज खऱ्या अर्थानं पवाड्याच्या माध्यमातून त्यांनी मांडण्याचं काम केलं. त्यांच्या लेखणीतून आणि त्यांच्या काव्यातून त्यांनी हे काम अतिशय मोठं काम या ठिकाणी या मातृभूमीसाठी केलेलं आहे. त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं मी विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
शाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंतीनिमित्त यांना अभिवादन करण्यासाठी गुंडेगाव येथे आपण सर्वजण या ठिकाणी आज जमलेलो आहोत. 105 वर्षापूर्वी अण्णाभाऊंचा जन्म एक अतिशय गरीब कुटुंबामध्ये त्या ठिकाणी झाला. आपल्या लेखणीच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर, देशभर या ठिकाणी दलित समाज असेल, ग्रामीण भागातील लोक असतील यांच्या वेदना त्या ठिकाणी मांडल्या. अनेक अशा प्रकारचं साहित्य त्यांनी निर्माण केलं. त्यामध्ये फकीरा ही त्यांची विशेष गाजलेली त्या ठिकाणी कादंबरी ते देशाच्या आणि राज्याच्या कानाकोपऱ्यात अनेकांनी त्याचं वाचन केलं आणि त्या माध्यमातून अण्णाभाऊंनी जे काही लिखाण केलं त्या माध्यमातून ते संपूर्ण जगभर त्यांचे विचार त्या ठिकाणी त्या कादंबरीच्या माध्यमातून पोचले. आज त्यांच्या 105व्या जयंतीच्या निमित्तानं मी त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि सर्व समाज बांधवांना अण्णाभाऊंच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.